हा, तर माझा विचार असा आहे की बळवंत साहेबाला निवडून द्या. हो, अशी माझी भरपूर इच्छा आहे काँग्रेसला. हा, कारण या बाईनं काहीच केलेलं नाही आजपर्यंत. हा, हे काही वाटप नाही वय, साड्या हे किराणा हे वाटप नाही वय. हो, जगाचे जे कामं असते ते त्याला म्हणते वाटप. हा, एवढी बोलणं माझे संपूर्ण हे करते.
एकदम
माझा मालक अपंग झालेला आहे. माझं घर यंदा बरसातीत पडणार आहे, अंगावर येऊन पडणार आहे. तर आम्हाला घरकुल देऊन नाही राहिले. ज्याचे सिमेंटचे घर आहे त्यांना घरकुल आहे, आमची सोयसुद्धा नाही, जेवण करायची सोय नाही आमची. हो, पण नाही, कोणीच मदत नाही केली.
कोणी मदत केली नाही?
मी वर्गणी केली पंजाबरावच्या दवाखान्यात, 10-20 रुपये असे मागितले लोकायले, बुड्याले सुद्धा केला. अशी आमचं घर यंदा पडते. चांगल्या लोकायले घरकुल आहे, आम्हाला घरकुलही नाही आहे. माझा मुलगा दारू पिते खूप, आम्हाला पोसत नाही, काहीच नाही.
कुठे राहता कुठे तुम्ही?
वरा वरा.
तिथलं काही ग्रामपंचायत असेल काही?
हो, सगळं आहे. गेलो लय थकून गेला बुडा. बुड्याचा काही हे नाही, चालणं नाही बुड्याच्या. हातही गेलाय, बोटही पोळीसुद्धा मोडून द्यायला लागते हातानं, कुटके कुटके करून द्यायला लागते.
आमदार खासदार वगैरे काही कोणी मदत?
कोणीच नाही मदत करून राहिलं, काहीच मदत नाही. दोन तीनदा yashomatithakur म्हटलं तुम्ही दवाखान्यात घेऊन या म्हणे. आता आपल्या पाठीमागंच कोणी नाही तर काय आपल्याला. आता या शिलाबाई वाडणकर यांच्यासोबत आली, चला म्हणते, जिथं म्हटलं तिथं जातो. पण आमचं यंदा घर पडते, पण आम्हाला घरकुल नाही आहे यंदा, पडते. हो.